अशी लोकं बाळू त्यातच मेली असती ना तर खूप चांगलं झालं असतं. एखाद्या मुलीसाठी, एखाद्या बाईसाठी जर तुम्ही आत्महत्या करत असाल, जर त्या आईवडिलांनी तुमचं एवढं लहानपणापासून तुम्हाला सांभाळलं, त्याचं काय ठेवलं तुम्ही? नमस्कार मित्रांनो, Jaya Mane YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ क्लिक करून पाहताय त्यामुळे तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. आणि कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असणार. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो, एक न्यूज आली आहे की बीडमध्ये अशी अशी घटना घडली, या या व्यक्तीनं आत्महत्या केली या या व्यक्तीसाठी. तर मित्रांनो, एखाद्या बाईसाठी, एखाद्या मुलीसाठी तुम्ही जर आत्महत्या करत असाल तर ज्या आईवडिलांनी आयुष्याची माती करून तुम्हाला सांभाळलं, तुम्हाला जगवलं, तुमचं शिक्षण केलं, त्यांच्याविषयी तुमचं एवढं प्रेम कधी उतू गेलं नसेल. हां, आणि बाहेरच्या व्यक्तीसाठी तुम्हाला एवढं वाईट वाटतं की ती व्यक्ती बोलली नाही म्हणून, ती व्यक्ती आपल्यासोबत राहिली नाही, आपल्याशी बोलली नाही. अरे ती व्यक्ती येऊन तुमच्या आयुष्यात झालेच किती दिवस? ती व्यक्ती येऊन तुमच्या आयुष्यात 1 वर्ष झालं असेल, 2 वर्ष झालं असेल, 3 वर्ष झालं असेल, 4 वर्ष झालं असेल, पण ज्या आईनं तुम्हाला 9 महिने पोटात वाढवलं, त्यानंतर 25-30 वर्ष तुम्हाला सांभाळलं आणि त्यानंतर तुम्ही त्या व्यक्तीसाठी तुम्ही आयुष्य तुमचं संपवताय. किती वाईट वाटलं असेल त्या बिचारा आईवडिलांना. ज्या आईवडिलांनी तुमच्यासाठी एवढं कष्ट केलं, एवढी मेहनत केली, रक्ताचं घामाचं काय म्हणतात त्याला, ते रक्ताचं घाम गाळले त्यांनी, त्यावेळेस तुमच्या डोळ्यात थोडंसं पाणी आलं नसेल, पण या बाहेरच्या व्यक्तीमुळे तुम्ही जीव देताय. त्यापेक्षा तुम्ही एवढं तरी जगलात कशाला मला सांगा, एवढं तरी का आयुष्य तुम्ही जगलात? तर यामुळंच त्या आईवडिलांना वाटत होतं की ह्या बाळू त्यातच मेला असता तर बरं झालं असतं, कारण या आईवडिलांचे कष्ट तरी वाया गेले नसते. तर मित्रांनो, हे किती बरोबर आहे मला सांगा, एखाद्या व्यक्तीसाठी जीव देणं. तुम्ही जर आयुष्यामध्ये सक्सेस नाही झालात तेव्हा रडला असतात तर ते योग्य होतं. ज्यावेळेस तुम्ही मी माझ्या आईवडिलांसाठी काय करू शकलो नाही त्यावेळेस तुम्ही रडला असता तर तुम्हाला ते वाटलं असतं, हा बाबा माझा मुलगा, त्या आईवडिलांना पण गर्व वाटला असता की माझ्या मुलाला खरंच जाणीव आहे, आमच्या कष्टाची जाणीव आहे, त्यामुळे त्याच्या डोळ्यातून पाणी येते. पण त्या आईवडिलांनी धीर दिला असता, तू नाही, तू काहीतरी करणार पुढं जाऊन, आम्हाला माहीत आहे, आता काही दिवस खराब आहेत सोड, पण पुढं जाऊन काहीतरी तू करणार, अशी त्यांच्या मनात त्यांनी उमेद तुझ्या मनात जागून दिली असती. पण ज्या आईवडिलासाठी तुम्ही काहीच करू शकत नाही आणि बाहेरच्यांसाठी तुम्ही जीव देऊ शकता, तर अशा जिंदगीचा काय उपयोग मला सांगा. तर मित्रांनो, हे किती म्हणजे योग्य आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जी लोकं जीव देतात ना ती खरंच खरंच त्या लोकांनी ना विचार करायला पाहिजे आत्महत्या करण्याअगोदर. कुणाचा तर आईवडिलांचा, आपल्या कुटुंबाचा, जे आपल्या मागं असतात, आपल्या जीवावर असतात. एखाद्या व्यक्तीसाठी तुम्ही जीव देताय तर ते योग्य नाही आहे. एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून गेली असेल तर तिचा विषय तिथंच संपवून द्यायचा आणि आत्महत्यासारख्या मार्गावर जाण्यापेक्षा पुढं आयुष्यामध्ये खंबीरपणे उभं राहायचं आणि पुढं जायचं आणि आपण आयुष्यामध्ये काय काय करू शकतो, काय काय करणार आहे, कुठलं ध्येय आपल्याला गाठायचं आहे याकडे लक्ष दिलं पाहिजे, नाही की अशा व्यक्तींकडे ज्यांना तुमची काहीही कदर नसते. घरातल्या व्यक्तींना जेवढं तुमची काळजी असते, तुमची कदर असते आणि तुम्ही ज्या केलेल्या गोष्टींचं त्यांना महत्त्व असतं, त्या या बाहेरच्या व्यक्तींना काही तुमचं देणं घेणं नसतं. ते फक्त कामापुरते असतात तुमच्या. त्याच्यामुळं मित्रांनो, आपल्या आईवडिलांना पहिले महत्त्व द्या आणि मग जे काय असेल ते बाहेर, आणि ते पण तुम्हाला योग्य वाटत असेल तरच. कुणावर प्रेम करावं हे देखील कळलं पाहिजे माणसाला. आपण कुणावरती प्रेम करतोय आणि ते खरंच योग्य आहे का आपल्यासाठी, याची पहिला आपल्या मनातून जाणीव करून घ्या आणि मगच एखाद्या व्यक्तीवर प्रेम करा. जीव देणं म्हणजे आपला जीव जातो, त्या पुढच्यांचं असं काहीच जात नसतं. त्याला 4 दिवस त्रास होईल, ते पण जे काही तुमच्या कुटुंबाने त्याच्या विरोधात काही केलं तर 4 दिवस त्रास होईल, परत त्याला काही फरक पडणार नाही, तुमची आठवणसुद्धा त्याला येणार नाही. त्यामुळं त्या एखाद्या व्यक्तीबद्दल कधीही जीव द्यायचा नाही. कुठल्याही व्यक्तीबद्दल माणसानं कुठलीही गोष्ट असू द्या, जर आपल्याला ती आपल्याला म्हणजे आपल्या ह्याच्यात बसत नसेल तर विषय सोडून द्यायचा. आपण आपलं आयुष्य सुखानं जगायचं, कुणासाठी झुरायचं नाही. का माहिती आहे का? कारण जी आईवडिलांनी त्यांच्या कष्टातून तुम्हाला मोठं केलेलं असतं ना, त्या आईवडिलांना विचारा की त्यांनी किती संकटातून तुम्हाला मोठं केलेलं असतं. अरे एखाद्या आईचा मुलगा गेलेला असतो ना, त्या आईला विचारा, त्या माऊलीला विचारा की तिला किती दुःख असतं. तिच्या प्रत्येक श्वासातून तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं, किती दुःख असतं, तिनं कसं तिच्या मुलाला वाढवलेलं असतं. तर मित्रांनो, एवढीच विनंती आहे की एखादी व्यक्ती आयुष्यातून गेली म्हणून आत्महत्या करणं हा मार्ग निवडू नका. तर आयुष्यातून पुढं जाऊन खंबीरपणे उभा राहून नव्याने आयुष्य चालू करा. धन्यवाद.